अमरावती शहरात सध्या पबचा मुद्दा चांगलाच तापला असून मनोरंजनाच्या नावाखाली हे पब बेकायदेशीरपणे चालवले जाते उत्पादन शुल्क विभागाकडे आलेल्या तक्रारीनंतर अधीक्षक ज्ञानेश्वरी आहेर आता ॲक्शन मोडमध्ये आले आहेत शहरात सुरू असलेले बार आणि परमिट रूम नियमानुसार सुरू आहेत की नाही याची चौकशी करून ते वेळेवर बंद करण्याच्या सूचना त्यांनी संबंधितांना दिल्या आहेत युवा सेनेचे महानगर प्रमुख राहुल मातोडे युवा काँग्रेसचे समीर भीम आर्मी भीम आर्मीचे रितेश तेलमोरे ब्रिगेडचे राजेश वानखडे राष्ट्रीय बजरंग दलाचे जिल्हा विकी आहीर, मंत्री प्रवीण गिरी शहराध्यक्ष आकाश ठाकूर आदींच्या शिष्टमंडळात सहभागी झाले होते राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक ज्ञानेश्वरी आहेर यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली आहे तेव्हा अधीक्षक आहेर यांनी सांगितले की त्यांचा विभाग फक्त परमिट रूम आणि बार लायसन्स देतो आणि त्यासाठी काही नियम देखील आहेत परमिट रूम मध्ये बसणाऱ्यांकडे देखील दारू पिण्यासाठी परवाना असणे आवश्यक आहे तसेच संबंधित ऑपरेटरद्वारे नियमांचे पालन केले जात आहे की नाही ते वेळेवर बंद केले जात आहेत की नाही याबाबत सातत्याने तक्रारी येत असल्याने चौकशी केली जाणार आहे या तपासणीत कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया अधीक्षक ज्ञानेश्वरी आहेर यांनी दिले आहे अंबानगरी गेल्या वर्षभरापासून पब संस्कृती सुरू झालेली आहे हिंदू संस्कृतीला काळीमा फासून अठरा वर्षातील मुली मद्यप्रशान करून रात्री बारा ते चार वाजेपर्यंत या शहरातील पबमध्ये गोंधळ घालता धीर्याने घालतात ज्या मुलीला अभ्यासिका माहीत नाही ज्या विद्यार्थिनीला सोमेश्वर मार्गदर्शन माहीत नाही एम पी एस सीचे क्लासेस माहीत नाही परंतु दहावी अकरावी बारावी या तरुणींना विद्यार्थ्यांना पप कुठे आहे हे प्रामुख्याने माहीत आहे पप संस्कृतीविरोधात शिवसेना बजरंग दल काँग्रेस भीम आर्मी भीम ब्रिगेड आणि अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी यलगार केला असून मैदानात उतरलेले आहेत संदर्भात एक्साईज विभागाच्या अधीक्षिका ज्ञानेश्वरी अहिर मॅडम यांच्याशी आज आम्ही अर्धा ते पाऊन तास चर्चा केली के नेम की नेमकं पोलीस विभाग की एक्साइज विभाग कोण त्या पवर आला आळा घालू शकतं एक्साइजच्या एस पी ज्ञानेश्वरी अहिर मॅडमचं आमच्याशी संवाद करताना या बोलल्या की ज्या नियमावलीत एफ एल थ्रीमध्ये जे बारचं लायसन आहे त्या लायसनच्या नियमाचं उल्लंघन होत असत्या होत असल्यास प व्यावसायिकांवर निश्चितपणे कारवाई होईल लहान मुलांना म्हणजे अठरा वर्षातील एकवीस वर्षातील मुलांना दारू जर विक्री होत असेल तर त्याचा परवाना रद्द करण्याचे अधिकार आम्हाला आहे विना परवानगी दा परवाना दारू पित असेल तर त्याच्यावर कारवाई करायचा अधिकार आहे त्यानंतर वेळेचं बंधन जुगारून जर व्यवसाय होत असेल तर त्याच्यावर कारवाई करायचा अधिकार आहे अशा तीन नियमावली त्यांनी आम्हाला सांगितल्या आहे तीन नियमावलीचं उल्लंघन होत असेल तर शहरातील पप व्यावसायिकांवर लायसन रद्द करण्याची कारवाईचे अधिकार आम्हाला आहे असं त्यांनी कळवलं शिवसेना काँग्रेस भीम आर्मी भीम ब्रिगेड आणि बजरंग दल आमचा कडक शब्दात सर्व पप मालकांना सज्जल इशारा आहे शहरात कुठलाही पपचा व्यवसाय चालणार नाही चालू देणार नाही खपून घेतल्या जाणार नाही आज अधिकाऱ्यांना आम्ही ही सुद्धा तंबी दिली आहे यानंतर नो निवेदन डायरेक्ट ॲक्शन कागदपत्री व्यवहार बंद सरळ तोंडी स्वरूपात चर्चा राहील निवेदन हा धंदा बंद डायरेक्ट कारवाई करावी लागेल असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे जे कोणी अधिकारी कुठल्याही प्रशासनाचे असो पब मालकांना पाठीशी घालत असतील त्यांच्या खुर्च्या उचलून त्या पबमध्ये नेऊन फेकण्याचा आमचा मानस आहे आम्ही या तयारीत आहे अमरावती शहरातील काही पब आणि जे परमिट रूम्स आहेत त्याच्याबद्दल काही तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे तर त्या तक्रारीचे शहानिशा करून आमच्या विभागाच्या अंतर्गत जे काही नियमांचं पालन केलं पाहिजे त्याची पडताळणी आम्ही आता करणार आहोत काय त्याच्यासाठी एकवीस आणि पंचवीस वर्ष वयाची अट आहे त्याचबरोबर जो काही व्यक्ती तिथे मद्यसेवन करतो त्याच्याकडे परवाना असणं आवश्यक आहे आणि ते जे काही परमिट रूम्सची आमच्याकडे तक्रार प्राप्त झालेली आहे ते वेळेत चालू होतात किंवा वेळेचं पालन करतात की नाही ते वेळेत बंद होतात की नाही याची पडताळणी आम्ही करणार आहोत त्याच्यामध्ये मा मान्य सी पी साहेबांनी हेच निर्देश दिले की परमिट रूमबाबतच्या ज्या काही अटी शर्ती असतात विभागाकडनं हा परवाना जेव्हा वितरित केला जातो तर तेव्हा जे काही अटी शर्तीचं पालन त्यांनी करणं आवश्यक आहे तर ते ते करतात किंवा नाही याची पडताळणी करण्याबाबतचे निर्देश नाही आम्ही पबची परमिशन देत नाही आम्ही फक्त परमिट रूम मध्ये सेवन करण्याकरता आम्ही परमिट रूमचं पर, परमिशन देतो नियमात काही तरतूद नाही आपण एवढंच करू शकतो की जिथे लायसन्स दिलेलं आहे आमच्या विभागाचं जिथे लायसन्स आहे तर ते वेळेत बंद होतील याची शहानिशा आम्ही करू शकतो न्यूज मराठी अमरावती